जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्व आता धोक्यात येणार, कारण मराठा आरक्षण प्रश्नावर तुमची भूमिका काय हे विचारणाऱ्या आंदोलकांना ढुंकूनही पाहिलं नाही याबद्दल. तर मित्र हो, एकेकाळी ज्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेस त्यांना लोक वंदनीय मानायचे, त्यांचा शब्द प्रमाण असायचा आणि ते लेकराप्रमाणे सर्व मराठा समाजावर प्रेम करायचे. आणि शिवसेना म्हटलं की ज्वलंत हिंदुत्वाचा मुद्दा, ज्वलंत मराठ्यांचा मुद्दा अथवा मराठ्यांचा पक्ष म्हणून त्यावर शिक्कामोर्तब होतं. बाळासाहेब ठाकरेवर जसं जनतेने प्रेम केलं तसंच बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा या महाराष्ट्रातील मराठा जनतेला अपार प्रेम दिलं. पण त्यांचाच बालेकिल्ला ज्यावेळेस त्यांचा पहिला खासदार हा त्यावेळच्या औरंगाबाद आणि आताच्या संभाजीनगरमधून पहिल्यांदा निवडून आला, त्या बाळासाहेबाची शिवसेना आज बाळासाहेबांची राहिलेली नाही. ते बाळासाहेबांचे प्रखर आणि ज्वलंत विचार आज राहिलेले नाहीत. मराठा आरक्षण मुद्द्यावरून छगन भुजबळ हे बाळासाहेब ठाकरे यांना सोडून गेले तरीही त्यांनी त्याची पर्वा केली नाही. पण आज उद्धव ठाकरे यांना छत्रपती संभाजीनगरमधील काही आंदोलक त्यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर भेटायला गेले आणि त्यांनी त्यांची भेट मागितली. म्हणजे असं काही अगोदर वेळ मागितला नव्हता, कारण मराठा आंदोलकांनी शरद पवारांनाही वेळ मागितला नाही. ज्यावेळेस वेळ मागायचा प्रश्न आला त्यावेळेस शरद पवारांनी 2 दिवसाचा वेळ दिला होता. त्यावेळेस मराठा आंदोलकांनी सांगितलं, आम्हाला कुणाच्याही वेळेचं बंधन नाही, आम्हाला तुमच्याशी आत्ता चर्चा करायची आहे आणि आंदोलनावर तुमची भूमिका काय, आरक्षणावरची तुमची भूमिका स्पष्ट करा. असं म्हटल्यावर महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, वयोवृद्ध नेते, ज्याला आपण सर्वात ज्येष्ठ म्हणतो असे शरद पवार हे 85 वर्षाचे असूनही त्यांनी त्यांची भूमिका जी असेल ती त्यांनी विशद केली, पण मराठा आंदोलकांना अर्धा तास वेळ दिला. पण तेच ज्यांच्यावर खरंच विरोधी पक्षानं आरोप केले की कोरोना काळातील मृतांच्या बॉडी बॅग्सवरचं टोळी, मृतांच्या टाळूवरचं लोणी खाणारे मुख्यमंत्री, ऑनलाईन मुख्यमंत्री, मंत्रालयात हजर न होणारे मुख्यमंत्री, हा ठस्सा आज खरंच खरं वाटतो आहे. विरोधकांनी केलेले आरोप हे खोटे नाहीत, हे आज सिद्ध होत आहे. ज्यावेळेस विरोधक सांगतात की आम्ही आरक्षण दिलं पण उद्धव ठाकरेच्या काळात गेलं, याच्यावरही आज शिक्का उमटत आहे. मित्र हो, ज्यावेळेस संभाजीनगरवरून मराठा आंदोलक उद्धव ठाकरे साहेबांना त्यांची या आरक्षणाविषयी भूमिका काय एवढा एकच प्रश्न विचारण्यासाठी गेले होते, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या मनात काय आहे हे त्यांनी स्पष्ट सांगायला हवं होतं. तर त्यांनी सकाळी 10 ते दुपारी 3 पर्यंत प्रत्येक वेळी 20 मिनिट थांबा, 20 मिनिट थांबा, तुम्ही कशाला आले, तुमचं काय काम आहे, एवढेच मॅसेज पाठवले. आणि आंदोलक मातोश्री बाहेर असताना सुद्धा ते गाडीत बसून निघून गेले. त्यांनी आंदोलकांकडं ढुंकूनही पाहिलं नाही अथवा त्यांची विचारपूस केली नाही. जर बाळासाहेब असते तर खरंच असं झालं असतं का? बाळासाहेबांच्या मातोश्रीवर गेलेला साधा शेतकरीसुद्धा कधी विनमुख आला नाही. आणि ह्याच उद्धव ठाकरेंनी आज मराठा आंदोलकांना तिथून विनमुख पाठवलंय. त्यावेळेस खरंच यांना मराठ्याविषयी आस्था आहे का किंवा मराठा आरक्षणावर यांची भूमिका काय आहे एवढं स्पष्ट करायला यांच्याकडं 5 मिनिटाचा वेळ नव्हता का, हा प्रश्न पडतो. दुसरी गोष्ट, कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीसाठी मराठ्याचं मतदान हे प्रेरणादायी व उत्साहवर्धक होतं. त्याचं कारण असं की हिंगोली, परभणी, धाराशिवमधून उबाठा गटाच्या सेनेचे उमेदवार निवडून दिले, तर नांदेड, जालना, लातूरमधून काँग्रेसचे उमेदवार निवडून दिले, तर बीडमधून NCP Sharad Pawar गटाचा उमेदवार निवडून दिला. याचा अर्थ 8 पैकी 7 जागा ह्या मराठवाड्यातून मराठ्यांनी महाविकास आघाडीच्या पारड्यात पाडल्या, केवळ आमचा विरोधकावर संताप आहे म्हणून. आणि हे एवढं असताना यांच्यामध्ये अशी मस्ती आलेली आहे की यांना यांचे बंद पडलेले पक्ष आता जसं काय नव्यानं उभारी घेत आहेत अशी ही भाषा यांची दिसत आहे. पण तुमचे बंद पडलेले पक्ष आणखी शून्यावर आऊट होतील हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही ज्या ज्या वेळेस संभाजीनगरला आले त्यावेळेस शेतकऱ्यांचा आसूड किंवा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन एकरी 25,000 रुपयांची मदत मागणारे हेच उद्धव ठाकरे आज मराठा आंदोलकांना साधी भेटसुद्धा देत नाहीत. यातून काय बोध घ्यायचा? यातून बोध एकच येतो की मराठा आरक्षणाचे मारेकरी हे उद्धव ठाकरे आहेत. कारण विरोधकांनी प्रत्येक वेळी विधानसभेत असो, विधिमंडळात असो अथवा मीडियासमोर असो सांगितलं की मराठ्यांना आरक्षण आम्ही दिले, पण आमचं सरकार गेल्यावर उद्धव ठाकरे सरकारच्या काळात हे आरक्षण गेले. याच्याहून असा संशय येतो की उद्धव ठाकरेंनीच मराठा आरक्षण घातले. कारण आज आमच्या समाज बांधवांना हे 5 मिनिटाचा वेळ देऊ शकले नाहीत, तर आम्हीही येत्या विधानसभेत तुम्हाला किती आणि कसा वेळ द्यायचा आणि तुमचे कोण कार्यकर्ते आहेत त्यांना काय जाब द्यायचा याचाही विचार आता मराठा समाज करणार आहे. तेव्हा उद्धव ठाकरेंचा अंत जवळ आला आहे किंवा उद्धव ठाकरे पक्षाचा अंत जवळ आला आहे हे मात्र यातून निश्चित. कारण मराठा आंदोलकांची भूमिका आहे की आपण आत्तापर्यंत सरकारशी भांडत होतो, पण आता प्रत्येक पक्षाची भूमिका काय ती स्वतंत्रपणे जाणून घ्यायची आणि त्याला जर तुम्ही प्रतिसाद देत नसाल तर आम्हीही आमची येत्या विधानसभेत ताकद दाखवू. मित्र हो, पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.